थांबा थांबा ना मंडळी, अरे अरे अहो थांबा थांबा एक मिनिट. अहो मी काय सांगतो तुम्हाला, चालले कुठं तुम्ही? एक मिनिट थांबा. अहो लई नाही, फक्त एक मिनिट. अतिशय महत्वाचा विषय आजचा तुम्हाला सांगतो. गणित सगळे फिरणार आणि गणित सगळे उलटे होणार, बेचा पाडा उलटा होणार, दोनाचा पाडा उलटा होणार, अशा प्रकारचं गणित आहे. आणि अशा प्रकारची धमाल आज तुम्हाला सांगतो, नुसतं कुटाळायचं नुसतं कुटाळायचं, एवढी भारी मजा आहे ना. त्याच्यामुळे तुम्ही आजचा भाग पाहिल्याशिवाय अजिबात कुठं जायचं नाही. आता आपण भागाला सुरुवात करतोय, तुम्ही मला फॉलो करायचं आणि मी तुम्हाला फॉलो करील. चला मंडळी, रामकृष्ण हरी, करा फॉलो. चला मग काय दाखवतो तुम्हाला धमाल. हॅलो, <laughs> काय ग, कशी आहेस तू? हा, अगं खूप दिवसांनी, म्हणजे काय आता मला आठवण आली तुझी. <laughs> तुला नाही येत का आठवण माझी? हा हा हा. अच्छा, कशी आहेस तू? हो ना, अगदी अगदी. अगं खूप आठवण येते वेडे तुझी मला. <laughs> मग आहे काकडीमध्ये, काकडी संग खेळू राहिलो. हा नाही, बायको नाही इथं, ती गेली घरी. हा ती म्हणे इतक्यात इतक्यात सांगितलं तिने मला, चालले मी. हा मग ती गेली घरी. हा
अभी मजा आएगा ना भिड़ो.
अच्छा, ये ना काकडी खायला. हा हा हा, अच्छा. हा हॅलो हॅलो, काय नाही. हा ये संध्याकाळी, संध्याकाळी बसू ये. हा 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 हा, संध्याकाळी बसू. हा ये. हा
काय कोणासोबत बोलत होते?
काय ग? अगे ते मित्राचा फोन होता, लवचा फोन होता ना, लव संग बोलत होतो.
काय म्हणत होते?
काय नाही, तो म्हणे संध्याकाळी बसू, ते कार्यक्रम आहे ना, ते कार्यक्रमाला जाऊ मग गाडीवर बसून जाऊ, असं बसायचं म्हणजे गाडीवर बसून जायचं असं.
कुठं? नक्की
हा नक्की. काही नाही, तू गेली नाही घरी?
नाही जायचंच आहे, पण ते अचानक तुमचा फोन वाजायला लागला म्हणून मी रिटर्न झाले.
हा का? <laughs> चल मग घरी, मी येतो घरी. चल.
बघू फोन, बघ कोणाचा
नाही का काय फोन बघती, चल येडे.
बघू ना पण.
हा एवढं काय फोन पाहायचा, चल घरी जाऊ चल.
काय हो, परत फोन आला काय?
हा तू 2 मिनिट चल, पुढं आलो मी, गाडी काढून आलो मी.
बघू तर पहिले मला कोणाचा.
अगे गाडी काढून आलो मी लगेच.
पटकन या.
हा लगेच आलो, लगेच आलो.
नाही तर इथेच टाइमपास करी.
हा
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
हॅलो हॅलो, अगं मंडळी ना, मंडळी आली. हा मंडळी आली ना. आलो आलो आलो, चल. अरे मंडळी आली होती ना, आईला पाहिलं तिने तू अशी बोलता बोलता गडबड झाली सगळी. काय सांगती, गेली उगी बाहेर गेली काढून. करतो थोड्या वेळाने फोन आता. लाईक फोन फोन नको करू सारखी, मला डाऊट येईल ना तिला. जांगा टवली सगळी, येणं नाही देणं नाही आपले. हा, त्यांचं लफड आहे आपले, पण मग आता तिला कुठं सांगे तिला. तू अशी लग्नाचा पाहू ना, तू काय लग्न काय बावळा काय? थांब जरा, दम काढ ना. नाही नाही, दम काढ जरा. आता आलं आलं, हा आलं. हा चल, हा चल रे, ठेवू का मग? हा हा करतो नंतर, करतो नंतर. हा चल ठेव, येतो. हा.
ओम नमो सूर्यदेवभ्यो नमः. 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 सूर्यदेवाय नमः. ओम नमो सूर्यदेवाय नमः. सूर्यदेवाय नमः.
हा स्टडी करते काय? असं असं.
ओ, तुमचा फोन वाजतोय, थांबा आणून देते.
काय फोन नको अगं अगं अगं, अगं. नाही नाही थांब, बघतो मी काही नाही, बघतो मी काही नाही.
काय तमाशा या माणसाचा. आणते ना मी.
नको नको नको, आणतो मी, नको नको, आणतो मी. चल तो आता काम चालू दे, आणतो मी. जा, जा.
काय माणूस आहे काय माहिती बाई.
हॅलो बॉलिंग स्वीट हार्ट. अगं डच पण गवळे घरामध्ये मी फोन कायला करी ती ती मंडळी दिली घराच्या बाहेर काढून मला. काही बावळट आहे का तू? ए घरात मग घरात आहे मी, कधी नको फोन करीत जाऊ. हा नको फोन करू, ठेव आता. अरे ती पाहिलं बिलं तरी कामा त्रास व्हायचा. नका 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 आता पप्पी कुठं बावळट का? ठेव फोन. हे पाहिल ती, ठेव. हा ठेव ठेव पुढे. हा love you love you too too too. हा टूर टूर. हा हा
ओ, कोणाचा फोन आहे हो? कोणासोबत बोलताय हो तुम्ही?
हा काही नाही काही नाही, ते देवेंद्राचा फोन होता. हा लग्नाची धावपळ. हो हा.
काय देवेंद्रचा? मग त्याला टू टू काय म्हणत होते तुम्ही? मला वेड्यात काढता काय तुम्ही? हा.
अगं टूर टूर नाही, ते टुमटुकी जायचं म्हणत होतो, टुकटुकी. हा हा <laughs> बाकी नाही काही.
हॅलो, हा बोल आता. आता हा आता बाई, हा बोल ना, काय म्हणती? हा कशी आहेस तू? हो का? नाही म्हणजे घरामध्ये. हा तुला राहतच नाही का माझ्याशिवाय? नाही घरामध्ये ती नाही, तुला राहतच नाही बुवा. हा? हो ना? नाही नाही, मला पण नाही राहत आता काय. अच्छा, रसगुल्ले आवडतात का तुला? हो ना? <laughs> मला नाही आवडत ते. आणि केळं केळं नाही? हो ना, आवडत नाही. मी शिकराम करून खातो, शिकराम केळाचं. हा हा, तसंच आवडतं मला. हा आजी आणते ना माझी आजी घेऊन येते. हो हो मग तुझ्यासारखंच. हो ना? आहे आता कुठं पप्पी बिप्पी बरी आहे काय तू? हॅलो हॅलो, काय काय
कोणासोबत बोलता तुम्ही?
मी मी नाही नाही नाही, काय काय कायच काय कोणाची कोणा संग नाही ते.
बघू इकडे आज. अहो माझे कान बंद, मला ऐकू येत होतं.
मी मित्राचा फोन आहे आता, नाही कोणाची.
मित्राच्या फोन सोबत गोड गोड बोलताय का?
अगे
मला फोन बघू तुमचा.
नाही नाही, फोन नाही, कोणाच नाही, मित्राचा फोन होता.
फोन बघू. हा, उगाच भांडण होईल, फोन बघू मला बघू द्या.
अगं मैत्रीण होती ती, मैत्रीण होती ती.
हा, काय म्हणतो तुझी?
नाही मित्र होता, मित्र मित्र.
हा, काय म्हणतो तो?
काय नाही, ते रसगुल्ल्याचं लग्न असं तर रसगुल्ल्यांना
येतोय का बोलता येतं ना?
शिकवणाचं वगैरे चालू होते काय नाही.
हा,
हा
मग काय तुम्ही आचरण चालले का तिथं?
हा आचार्य येऊन चालू आहे थोडे.
फोन बघू मला, बघू दे, बघू फोन बघू.
नाही नाही, फोन नको, फोन नाही नाही नाही, नाही, नको नको, फोन पाहायचा असेल संसार मोडू लागला.
हा, मोड द्या, मोड दे, मोड दे, मला फोन दाखवा.
नाही नाही, नको नको,
फोन दाखवा. हा, फोन दाखवा मला.
नाही ग फोन नाही ग, फोन नको नको नको, फोन नाही नाही नाही, फोन नाही आज
फोन दाखवायचंय का नाही? ओ, फोन दाखवायचं का नाही? फोन बघू दे मला, बघू म्हणते.
नाही का, फोन नाही, फोन नाही. अगं नको म्हणलं तो. ए, नको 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 नको, नाही बाई नको, तू काका डाऊट घेते काय मारू?
डाऊट मध्ये डाऊट घेण्यासारखीच वागत आहे, डाऊट घेते का?
नाही नाही, पण डाऊट काय येडे काय तू अजून पण म्हातारा झाला आता, झपझपी झाली कसं म्हातारा झाला.
फोन बघू मग, फोन बघू.
नाही नाही नको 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 ए नको नको, फोन बरं ए पण चाललो चाललो मी.
बघू ना, कोणासोबत बोलतो ते. बघू इकडं.
जा जा, बैल गावभर हिंडू द्या, पण रात्री कुठे होतील माहिती मला. लय साताना ताना करीत गेले. हा माणूस कुठे गेलाय काय माहिती, समजत नाही कुठे गेलाय. ओ पकडा.
काय म्हणे?
इकडे बाहेर.
का वहिनी?
का हो? आमच्या यांना बघितलं का तुम्ही?
नाही, ते नाही किशोर भाऊ का?
हा.
ते आज तर मला ते नाही आले.
बाई, हा माणूस सकाळपासून कुठे जायला काय माहिती.
का वहिनी, काय झालं का?
जे झालंय ते बरं आहे. काय सांगत बसू तुम्हाला? तुम्हाला सांगितलं म्हणजे अख्ख्या गावाला माहिती होईल. जाते येते मी आता.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी, और कुछ लोग मनोरंजन भी करवाते हैं।
कुठे गेला काय माहिती हा माणूस. ओ आत्या, ओ आत्या, कुठे गेले काय माहिती बाई.
काय ग, काय ग सई, काय एवढी तकतक करू राहिली तू? काय झालं?
काय सांगू आत्या तुम्हाला, थांबा पहिले दमले, मला बसू द्या.
बस बस बस, खाली बस, सांग काय झालं? काय तकतक करीत आली एवढी तू? बोल पटक्यान. नुसती येती, नुसती गागत राहते माझ्या पोराच्या नावाने. काय झालं, काय मारिती, काय बुडीती, काय काम सांगती काय?
झालं झालं.
हा, काय झालं आता बोल.
नाही, तुमच्या पोराची बाजू नाही. तुमच्या पोरांनी काय दिवे गाजवले माहिती का?
काय केलं त्यांनी?
आहे का 2 दिवसापासून घरामध्ये.
काय झालं? गेला असेल कुठं पोराचं लग्न बिग्न असतील.
फोन करून विचारा, फोन करून विचारा कुठे गेलाय विचारा.
कुठं कुठं गेला?
तुम्हाला माहिती का 2 दिवसापासून कुठे जायले?
कुठं?
ते मला तर माहित नाही म्हणून तुम्ही विचारायला इकडे आले.
अगं मला काय माहिती का तू कुठे गेला आहे? मला विचारून गेला का? तू सांग ना कुठे गेलाय, तेव्हा मला समजेल ना.
अहो मलाच माहिती नाही ना, घेऊन नाका गावात राहिले मी त्यांना शोधित. त्यांना कळत नाही का कुठे गेला, सांगून जावा. तुमच्या पोरांनी किती दिवे गाजवले माहितीये. जसं काही लई सभ्य लई सभ्य, त्यांचं कसं माहिती का, मी नाही त्यातली कडीला वाटली असा माणूस होतो.
अगं काय बोलू राहिली तू माझ्या पोराला? तुला कळतं का तू काय बोलू राहिली? एवढं बोलत राहता का माझ्या पोराला? हा, बिचारा झाला चांगला, तू सारखी बोलती बोलती बोलती, किती काम करतो तो. अगं माझं पोरग एवढं देखणं, हा एवढा चांगला नवरा भेटला तुला, एवढा सुंदर पोरग, तू शुकर मान तुला एवढा सुंदर नवरा भेटला म्हणून. काय पाहती काय बोलती सारखी त्याला.
काय सुंदर सुंदर म्हणून किती दिवे गाजवले होते तुम्हाला माहिती नाही. म्हणजे काही सुंदर आहे माझं पोर, काही सुंदर आहे, काय केलं ते माहिती का तुम्हाला? अरे तुमचं पोर आहे ना, पोर लय डेंजर आहे. त्याचं काय माहिती का, भोळा नवरा लफडी सोळा. मला सोडून का बाई सोबत बोलू बोला काही पटत का? हा एवढ्या फक्त आता घरी नाही त्यांचं काम केलं तर काय, लाटणं मोडलं तर बांबू मोडलं असं सगळंच कळते. एवढ्या फक्त एकदाचा घरी पाहते मी त्यांच्याकडे.
अभी मजा आएगा ना भिड़ो।
हे पोरी, मा पोरा तुला का असं असं वाटलं काय? हा, अगं तोंडाला आवर घाल आवर घाल, लय तोंड दिलं लय बोलती काय तू? हा बया.
तुम्ही ना तुम्ही सांगूच नका तुमच्या पोराचं. 7 वर्ष झाली मी संसार करते, काय नखरे करताय माहिती मला. फक्त दिसायला बरा आहे पण एकदम कठीण. म्हणजे कसं ते दिसायला भोळा लफडी सोळा असं तुमच्या पोराचं. येते बाई, येते आलं पण मानाव सांगशाल त्या बायको आली ती सांगायला उद्या.
अगं पण झालं काय? नुसती आली चालली, सांग तर खरी काय झालं ते? वाचा वाचा बोलली आणि चालली.
एकदा त्यांना घरी येऊ द्या, मग तुम्हाला सांगते त्यांनाही सांगते कसा आहे तो. पार डोक्याचं दहीमय करून टाकले त्या माणसानी. ऐकत तर काही नाही, सारखा फोन सारखा फोन, मळ्यात नाही काम करत असं का सारखा फोन. येऊ दे त्यांना, त्यांच्या पाहते.
सई का रे, कुठे चालली? अरे तुझा नवरा कुठे गेला सई?
अहो ते असतील माळ्यामध्ये.
तुम्हाला तू एकटीच का? त्याला घेऊन यायचं ना, किती ऊन झालंय.
काही नाही, जाऊ द्या. पण तुम्ही याला पाहिलं का?
अरे.
खाली बसा, खाली बसा. बोल द्या इकडं. इकडं आण ती. धर देवा तू फेक.
ए अश्विनी
से काय ग, ये ना, बस ना.
बाई, लय दम लागला ग.
हा,
काय ग, कधी आली माळ्यातून?
इतक्यात आले अगं.
हा पोरांनो, अभ्यास केला का नाही? अगं तुला काय सांगू, हे 2 दिवसापासून घरी आलेच नाही.
बाई कुठे गेले मग किशोर भाऊ?
अगं काय सांगू तुला, भजे आहे ते बरे.
असं का बरं ग?
बाई 2 दिवसापासून माणूस घरी नाही. मला असं वाटलं लोभाऊ सोबत कुठे फिरायला गेले का काय?
नाही अगं, हे तर ड्युटीवर गेले.
मग लोभाऊ कुठे? अगं मला असं वाटलं लोभाऊ सोबत कुठे फिरायला गेले का काय?
नाही नाही, ते ड्युटीवर गेले सकाळीच. काय ग, काय झालं नेमकं? 2 दिवसापासून घरी नाही म्हणजे काय?
बाई काय सांगत या नवऱ्यांचं. बाई मा नवऱ्याला दोन दिवसापासून तर घरात नाहीच नाही. आणि मी 4-5 दिवसापासून पाहते, काय बाई कोणाचा फोन येतोय सारखं फोनवर फोनवर. ते कसं झालं माहिती का, भोळा नवरा लफडी सोळा, लय कठीण. कुठं गेलं ते सुद्धा माहिती नाही.
बाई तुझ्या नवऱ्याचं लफडे का काय मग काही?
बाई लफडं का काय ते माहिती नाही, पण माणूस आता लय डेंजर नाही, येड्यावानीच करीतोय. मनात काम करत असेल सारखं फोन फोन फोन. बाई काय झालं काही समजा पण. अख्ख्या गावात हिंडले मी, याला विचार त्याला विचार, नवरा घरी आहे का, मानावरा तुमच्या का आला का बाई, आला का बाई. आणि ते सगळे माणसं नाही म्हणते. आता येऊ दे घरी, पाहतेस त्यांच्याकडं. एवढा चांगला संसार सोडून हा माणूस कोणत्या सटवी सोबत गेलाय काय माहिती. आता घरी येऊ दे, नाही असं सरळ केला तर काय.
प्रियांका, सईला चहा ठेव का?
ए बाई तो चहा नको काहीच नको, 2 दिवसापासून पोटाला खायला नाही, तो चहा कधी गोड लागल. येते मी आता, पाहते आता कुठेतरी दुसऱ्या घरी जाऊन.
नुसता डोक्याला ताना म्हणून सोडलाय. ओ खाडे बाबा, यांना बघितलं का? चहा नाही.
मग
माझा नवरा पाहिलं का? नवरा
मला नाही ऐकायला.
ऐकायला नाही येत?
नाही नाही.
अगं बाई, माझा नवरा पाहिला का? नवरा कुठे गेला? सापडलं नाही मला 2 दिवसापासून.
कवा?
कुठे गेला काय माहिती?
कोणाचा?
अगं बाई, माझा ना.
ते तुम्ही विचार.
बाई बाई, लई डोक्याला ताण झालाय. अख्खं गाव हिंडले, मग मा बहीण कुठं सापडलं नाही. कुठे जाऊन बसेल काय माहिती. माझ्या सटी सोबत गेलाय पण ते कळाना.
बाई आता मानावरा घरी येतो का नाही काय माहिती, का तिकडं दुसरा संसार थाटीतो का दुसरी संसार करणारी भेटली, काही डोकंच चालना बाई माझं आता. काय करावा काही उमजा नाही पण.